सीताराम साखर कारखान्याचे दूरदृष्टी असलेले कार्यकारी संचालक सुयोग गायकवाड यांच्या प्रेरणेने साकारलेली जिल्हास्तरीय महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग ही केवळ स्पर्धा नसून साखर उद्योगातील बांधिलकी मैत्री आणि एक बूला है। एक अद्वितीय पूल आहे ही स्पर्धा साखर क्षेत्रातील व्यक्तींना एकत्र आणून नवीन बंध निर्माण करणारी ठरेल त्यामुळे यापुढील काळात ही स्पर्धा राज्यस्तरावर आयोजित करण्यात यावी अशी अपेक्षा आमदार समाधान अवताडे यांनी व्यक्त केली तीन ते दहा ऑगस्ट दरम्यान दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर खेळल्या जाणाऱ्या महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन शनिवारी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शक प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सीताराम महाराज साखर कारखान्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजलक्ष्मी काळुंगे गायकवाड सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पुष्पराज तथा अण्णाराव काड उपाध्यक्ष सिद्धाराम साकोते भैरवनाथ शुगरचे प्राध्यापक शिवाजी सावंत काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे सहकार महर्षी साखर कारखान्याचे सयाजीराजे मोहिते पाटील श्री संत दामाजी साखर कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील संचालक औदुंबर वाडदेकर बसवराज पाटील राजेंद्र पाटील दयानंद सोनगे कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग साखर कारखान्याचे प्रणव परिचारक जकरायाचे राहुल जाधव वेदांत साठे एस एन पृथ्वीराज माने आदी उपस्थित होते प्रारंभी सीताराम व आष्टी परिवाराचे कार्यकारी संचालक सुयोग गायकवाड यांनी प्रस्तावित केले यावेळी विजेत्यांना देण्यात येणाऱ्या ट्रॉफीचेही अनावरण करण्यात आले यावेळी प्राध्यापक शिवाजी सावंत प्रणव परिचारक सवर्धन काळे पृथ्वीराज माने अप्पासाहेब खोळे यांनी मनोगत व्यक्त केले